अंबरनाथ तालुक्यातील पिंपळोली वाडी हे thane जिल्ह्यातील पहिले मधाचे गाव म्हणून घोषित होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. सोमवारी खादी ग्रामोद्योग महामंडळाच्या वतीने गावात तसा फलक लावण्यात आलाय. महामंडळाच्या वतीने मधमाशा पालन आणि मधोत्पादनासाठी स्थानिकांना प्रशिक्षण, प्रोत्साहन तसेच मधाच्या विक्रीसाठी बाजारपेठ उपलब्ध करून दिली जाणार आहे. अंबरनाथ तालुक्यात बारवी धरणालगत पिंपळोली वाडी गाव आहे. गावात प्रामुख्याने ठाकर आदिवासी कुटुंबे राहतात. या परिसरातील जंगलात अनेक जांभळांची झाडं आहेत. स्थानिक आदिवासी येथील जांभळे गोळा करून बाजारात त्याची विक्री करतात. त्यातून त्यांना मे आणि जून महिन्यात हक्काचा रोजगार मिळतो. याच परिसरात आढळणारे वैशिष्ट्यपूर्ण बदलापूर जांभूळ नुकतेच भौगोलिक मानांकनांच्या यादीत सूचीबद्ध झाले आहे. त्यामुळे या परिसरात प्रामुख्याने जांभूळ मधाचे उत्पादन घेतले जाणार असल्याची माहिती बदलापूर जांभूळ परिसंवर्धन आणि समुदाय विकास ट्रस्टने दिली आहे. महाबळेश्वर तालुक्यातील मांघर हे देशातील पहिले मधाचे गाव म्हणून घोषित झाले. त्यानंतर कोल्हापूरजवळील पाटगाव मधाचे गाव ठरले. त्यानंतर आता अंबरनाथ तालुक्यातील पिंपळोली आणि पालघर तालुक्यातील घोलवड या गावांना मधाचे गाव हा दर्जा देण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती खादी ग्रामोद्योग महामंडळाचे अध्यक्ष यांनी दिली आहे. Bureau report, NyayDarbar, Ambarnath.